मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रिया सायलीला म्हणते, अगं तू उगीच कशाला अर्जुनला कॉफी द्यायला जातेस, तू दिवसभर काम करून किती थकतेस, मी जाते आणि अर्जुनला देते की पटकन कॉफी, आणि तुला अजून कामं असतील ना किचनमध्ये. त्यावेळी सायली म्हणते, मला आता काहीही कामं नाही आहे, माझ्याकडे भरपूर वेळ आहे, कारण माझी किचनमधील सर्व कामं झाली आहेत. आता त्या दोघीही समोर पाहतात तर पूर्ण आजी, Raviraj आणि कल्पना तेथे आलेले असतात. पूर्ण आजी म्हणत असतात, प्रतिमाला सजवलेली फुलं खूप आवडतात ना, म्हणून हे पहा Raviraj, मी अगोदरच तयारी करून ठेवली होती. इकडे सायली आणि प्रिया या दोघीही एकमेकींकडे तो कप खेचत असतात. मीच अर्जुनला कॉफी घेऊन जाणार असा त्या दोघींचाही हट्ट असतो. तेव्हा आता कल्पनाचं लक्ष त्या दोघींकडे जातं. तिला आश्चर्याचा धक्काच बसतो की नक्की या दोघींचं काय चाललंय. मग Raviraj विचारतो, Purnai तुम्ही सुद्धा फुलं लावणार काही? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, हो मग तुम्ही तर म्हणाला ना प्रतिमाबद्दल डबल प्रेम म्हणून. तेव्हा ते दोघेही हसतात. तर आता इकडे प्रिया कप सोडायलाच तयार नसते. सायली तिला म्हणते, मी यांना कॉफी घेऊन जाते, माझ्याकडे आहे वेळ. पण आता प्रिया ऐकतच नसते. तेवढ्यातच कल्पना तेथे जाते आणि विचारते, तन्वी, सायली, तुमच्या दोघींचं नक्की काय चाललंय? तुम्ही एकच कप एकमेकींकडे असा खेचत का आहात? तेव्हा सायली काहीही न बोलता प्रिया लगेच म्हणते, कल्पना मामी, मी सायलीला मदत करण्याचाच प्रयत्न करते, ती बिचारी सकाळपासून किती काम करते ना, किती थकत असेल, म्हणून म्हटलं की उगीच कशाला पायऱ्या वर चढून जाते, मी घेऊन जाते अर्जुनसाठी कॉफी. तेव्हा नवऱ्याच्या सेवेसाठी अजिबात पायऱ्या चढून बाई कधीच थकत नाही असं म्हणून आता कल्पना चांगलीच तिचे कान उपटते. आणि आत्ता कुठे प्रतिमाच्या सेवेतून ती मोकळी झाली आहे, त्यामुळे नवऱ्याबरोबर थोड्या गप्पा तर तिला मारू देत असं सायलीबद्दल आता कल्पना म्हणते. तेव्हा प्रियाला जरा रागच येतो. कल्पनाने असं बोलता सायली लगेच प्रियाच्या हातातून तो कॉफीचा मग घेते आणि पूर्ण आजींना म्हणते की मी यांना कॉफी देऊन येते, तोपर्यंत तुम्ही फुले लावा, मी पण तुम्हाला मदत करते. त्यावेळी पूर्ण आजी म्हणतात, प्रतिमासाठी आम्ही पण काहीतरी करू ना गं, तू सारखी सारखी सगळं काही करत असतेसच ना. त्यावेळी सायली आता ठीक आहे असं म्हणते आणि पटकन येते असं म्हणून ती लगेच अर्जुनच्या रूमकडे जायला निघते. त्यावेळी प्रिया मनातल्या मनात विचार करते, अर्जुनबरोबर बोलण्याची ही चांगली संधी होती, तर लगेच ही कल्पना इथे कडमडली असं म्हणून ती रागातच कल्पनाकडे पाहू लागते. इकडे सायली रूममध्ये अर्जुनसाठी कॉफी घेऊन येते, तो तेथेच बसलेला असतो. ती सायली आता त्याला कॉफी देते. तेव्हा अर्जुन म्हणतो, किती वेळ झालं मी तुमची वाट पाहतोय, तुम्ही आत्ताशी आलात.
मग आता सायली म्हणते की प्रियाकडे पाहताना, तिच्याकडे बोलताना तुम्हाला वेळ तरी मिळतो का माझ्याकडे बघायला, आणि तुम्ही म्हणता की माझ्याकडे वेळ नाही म्हणून. तेव्हा तो आश्चर्याने विचारतो, आता मी काय केलं? तेव्हा ती म्हणते, तुम्ही तिला अलिबागला घेऊन गेलात आणि डोक्यावर बसवलं, त्याचे परिणाम आत्ताच दिसायला लागले आहेत. हिला घरात लुडबुड करण्याचा परवाना कोणी दिला? आत्ता मी तुमच्यासाठी कॉफी घेऊन येत होते तर आली मध्येच लुडबुड करायला. आणि काय म्हणे, अर्जुनची कॉफी मी घेऊन जाते ना, तिला या रूममध्ये येण्याची परवानगी दिलीच कोणी? तेव्हा अर्जुन आता मनातल्या मनात विचार करतो, बापरे, यांना तन्वी रूममध्ये कॉफी घेऊन आलेली चालत नाहीये, तर रात्रीचं ऐकल्यानंतर काय करतील, असं म्हणून तो आता खूप घाबरतो. दुसरीकडे नागराज आणि सुमन हे दोघेही रूममध्ये असतात. त्यावेळी आता नागराज बाहेर निघालेला असतो. सुमन म्हणते, थांबा, मला तुमच्याबरोबर थोडं बोलायचं आहे. त्यावेळी काय झालं असं नागराज विचारतो. मग आता सुमन म्हणते, अहो भाऊजी आपल्यासाठी एवढं काही करतात आणि तुम्ही आपल्याच घरात चोरी केली, हे पटतं का तुम्हाला? मग आता नागराज मनातल्या मनात विचार करतो की हिचा इमोशनल ड्रामा आता सुरू होईल. या विचाराने तो आता लगेच आपला रंग बदलतो आणि रडण्याचं नाटक करत, सुमन मी तुझ्यावर चोरीचा आळ घेतला, मला माफ कर, असं म्हणून खूप रडू लागतो. तेव्हा सुमनला देखील त्याच्याबद्दल आता वाईट वाटतं. तेव्हा त्याची ही झालेली अवस्था पाहून सुमन विचारते, काय हो, तुमच्यावर काही संकट आलंय का? मग आता तो म्हणतो, हो माझ्यावर जरा संकटच आलंय, मला खूप प्रामाणिकपणे पैसे कमवायचेत, मला तुला सुखात ठेवायचंय. तेव्हा तो म्हणतो, काय सांगू सुमन, अगं मी एक बिझनेस सुरू केला होता, परंतु सर्व भांडवलाचे पैसे तो पार्टनर घेऊन पळाला. आता जो इन्व्हेस्टर आहे ना तो माझ्या बोकांडी बसलाय, म्हणजे सारखा तो पैसे मागतोय माझ्याकडे. तेव्हा सुमन म्हणते की असं झालंय का? अहो पण ते पैसे किती होते, असं म्हणून ती त्याला विचारत असते. इकडे आता पूर्णाजी या प्रतिमाच्या रूममध्ये येत असतात. त्यावेळी आता प्रतिमाने जी साडी नेसलेली असते ती चेंज केलेली असते आणि तिने पुन्हा तो ड्रेस घातलेला असतो. त्यावेळी पूर्णाजी ह्या समोर येतात आणि तिच्याकडे पाहतच राहतात. तिला विचारतात, Pratima. मग आता Pratima जरा घाबरते, आपला चेहरा लपवते. मग आता पूर्णाजी म्हणतात, थांब Pratima, अगं मी तुझ्याशी फक्त थोडं बोलायला आले आहे आणि तुझ्या रूममध्ये ही फुलं ठेवायला आले आहे. मला माहीत आहे तुझ्या रूममध्ये कुणीही आलेलं तुला आवडत नाही, पण तू जरी मला ओळखत नसलीस ना बाळा, तरीही मी तुला चांगली ओळखते, तू माझी लेकच आहे. तेव्हा Pratima पूर्णाजींकडे पाहतच राहते. अगं तुला फुलं खूप आवडतात ना, म्हणून मी मुद्दाम मागवली होती, आता इथेच राहू दे, तू टाकून तर देणार नाही ना, असं म्हणून पूर्णाजी या खूपच भावूक होतात आणि तिच्याकडे पाहू लागतात.
तर Pratima काहीच प्रत्युत्तर करत नसते, म्हणून पूर्णाजींना खूपच वाईट वाटतं की माझ्या प्रतिमाची ही कशी अवस्था झाली आहे. त्या दबक्या पावलांनीच आता रूममधून लगेच बाहेर जायला निघतात. तेव्हा Pratima मात्र त्या फुलांकडेच आता पाहत राहते. दुसरीकडे सुमन विचारते, अहो तुम्हाला पैसे हवे होते तर भाऊजींना सांगायचं ना. तेव्हा मी लहानपणापासून बघत आलोय, दादा मला कधीही मदत करणार नाही, कारण माझ्याकडून जर चूक झाली तर तो नुसता माझ्याकडे बोट दाखवेल आणि माझ्यावर ओरडत बसेल, कारण माझी चूक आहे ना म्हणून, आणि तो मला पैशांची मदत कधीही करणार नाही. तेव्हा ती म्हणते, बरं ठीक आहे, तुम्हाला पैशांची गरज आहे ना, आपण करू काहीतरी, मला माहेरहून मदत नक्कीच मिळेल. तेव्हा तो म्हणतो, मिळेल का मदत? मग आता सुमन म्हणते, हो का नाही मिळणार, मला नक्कीच माझ्या माहेरकडचे मदत करतील, तुम्ही अजिबात काळजी करू नका, असं म्हणून ती नागराजला धीर देते. तेव्हा नागराजला मात्र आता खूपच आनंद होतो. Pratima पूर्णाजीने ठेवलेल्या त्या फुलांजवळ जाते आणि ती फुलं हातात घेऊन त्याचा सुवास घेते. खूप वेळ ती प्रत्येक फुलाचा सुवास घेत असते. ते पाहून पूर्णाजी आता हसतच आणि आनंदाने तिच्याकडे पाहत असतात. त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू येतात, कारण पूर्णाजींची मेहनत ही फळाला आलेली असते. त्यांना खूप आनंद झालेला असतो. तेव्हा प्रतिमाच्या चेहऱ्यावर देखील स्मितहास्य उमटतं. ती देखील आता ती फुलं रूममध्ये आणल्यामुळे खूपच खुश झालेली असते. बाहेर आता घरातील सर्वजण बसलेले असतात. तेव्हा पूर्णाजी जणू धावतच तेथे येतात आणि म्हणतात, प्रताप, Raviraj, कल्पना, तन्वी, अस्मिता पटकन इकडे या. तेव्हा घरातील सर्वजण विचारतात, काय झालं Purnai? मग आता पूर्णाजी खूप हसतच म्हणतात, कसं आहे ना, मी आणि रविराजने जी फुलं आणली होती ना, ती फुलं मी प्रतिमाच्या रूममध्ये ठेवली आणि तिने त्या फुलांचा सुवास घेतला. असं म्हटल्याबरोबरच घरातील सर्वजण खूपच खुश होतात. तेव्हा पूर्णाजीला आता Raviraj म्हणतो, म्हणजे आपल्या भावना तिच्यापर्यंत पोहोचतायत म्हणायच्या. Purnai म्हणतात, हो. त्यावेळी प्रताप म्हणतो, काळजी करू नको Purnai, लवकरच सगळं काही ठीक होईल. आपल्या भावना जर अशाच हळूहळू तिच्यापर्यंत पोहोचल्या तर तिला हळूहळू सगळं काही आठवेल. तर प्रियाच्या चेहऱ्यावर आता 12 वाजलेले असतात. मग आता पूर्णाजी म्हणतात, ती मला लवकरात लवकर Purnai म्हणेल ना? तेव्हा Raviraj म्हणतो, हो नक्कीच म्हणेल. प्रताप देखील म्हणतो आणि अस्मिता म्हणते, आजी तू काळजी करू नको, सगळं काही अगदी ठीक होईल. सर्वजण असं बोलल्यामुळे पूर्णाजीला देखील आनंद होतो. मग Raviraj तर खूपच खुश होऊन जातो. त्यावेळी प्रिया मात्र मनातल्या मनात विचार करते, या प्रतिमाचं थोबाड आणि ही Pratima कायमची त्या खोलीमध्ये बंदच राहिलेली बरी, कारण हिचं थोबाड उघडलं माझा या घरातील अगदी शेवटचा दिवस असेल.
इकडे सायली ही अर्जुनला म्हणत असते की प्रियाबरोबर जरा अंतरच ठेवून बोलायचं, वागायचं, राहायचं, कारण तिच्याबरोबर खरी मैत्री करायची नाही आहे. तिच्याकडून सत्य जाणून घेण्यासाठी तिच्याबरोबर खोटी मैत्री करायची आणि प्रेमाचं नाटकसुद्धा, नाहीतर ती तुम्हाला उगीच चिकटून बसेल. तुमची ती अलिबागची ट्रीप आपल्याला खूप महागात पडेल. तेव्हा अर्जुन म्हणतो, अलिबागची ट्रीप आपल्याला किती छान लकी ठरली की नाही, कारण अलिबागला आपण गेलो म्हणूनच Pratima आत्या तुम्हाला सापडली. त्यावेळी सायली म्हणते, असं नाही, त्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि दोन वेगळ्या विषयामध्ये अजिबात गल्लत करायची नाही. मी तुम्हाला जेवढं सांगते ना तेवढंच लक्षात ठेवायचं, असं म्हणून आता ती अर्जुनला शांत करते आणि प्रियाबद्दल काहीही बोलायचं नाही असं म्हणते. तेवढ्यातच प्रिया आता तेथे येते आणि म्हणते, अर्जुन अरे बघ मी तुझ्यासाठी पाणी घेऊन आले. तेव्हा सायली आता रागातच तिच्याकडे पाहू लागते. तेव्हा अर्जुन आता सायलीकडे पाहत नकारार्थी मान हलवतो की मी हिला पाणी आणायला सांगितलं नव्हतं. मग आता अर्जुन प्रियाला विचारतो, तू का पाणी घेऊन आलीस? त्यावेळी ती म्हणते, अरे तुझ्या रूममधलं पाणी संपलं असेल ना, कारण सायली काल माझ्या आईच्या रूममध्ये झोपली होती, म्हटलं तिचं लक्ष आहे की नाही, आणि काल मी आले इथे रात्री तेव्हा पाणी नव्हतं ना, तेव्हा म्हटलं पाणी घेऊन जावं. तेव्हा मनातल्या मनात अर्जुन विचार करत असतो, प्लीज प्लीज मिसेस सायलींना रात्रीबद्दल काही समजायला नको आणि तुझ्याकडून तर काही कळायलाच नको, असं म्हणून तो जरा घाबरतो आणि प्रियाकडे पाहत असतो. त्यावेळी आता प्रिया ही अर्जुनला म्हणते, घे ना पाणी. तेव्हा पुढे आता अर्जुनला ती लाडातच विचारते, अर्जुन मी तुझ्यासाठी काय खायला बनवू, सांग बरं तुला काय खावंसं वाटतंय, मी माझ्या स्वतःच्या हाताने बनवणार आहे. मग आता अर्जुन सायलीकडे पाहतो आणि पूर्णपणे घाबरून गेलेला असतो. सायली आता जरा रागातच पण हसतच प्रियाला म्हणते की हो का, तू करणार आहे का यांना खायला, असं म्हणून ती अर्जुनला बाजूलाच ढकलते आणि प्रियाजवळ जात तिचा हात पकडत म्हणते, चल मी तुला सांगते कुठे काय कसं ठेवलंय ते, चल पटकन. ते सायली म्हणते, तू यांच्यासाठी जे बनवशील ना ते घरातील इतरांसाठी सुद्धा तुला करावं लागेल हा. त्यावेळी प्रिया विचारते, इतरांसाठी कशाला? मग आता सायली म्हणते, बाकीच्यांना तू काही उपाशी ठेवणार आहे का, आणि इतरांमध्ये तुझी आईसुद्धा आहे हे लक्षात ठेव तू. ते अर्जुन इशारा करून प्रियाला हो असं म्हणतो. मग कशीबशी प्रिया हो म्हणते. त्यावेळी सायली म्हणते, चल आता. तेव्हा प्रिया पुन्हा अर्जुनजवळ जाते आणि त्याला काहीतरी खुसूरफुसूर करत असते. त्याचवेळी सायली पटकन तिचा हात पकडते आणि तिला फरफटत ओढतच बाहेर घेऊन जाते. तेव्हा अर्जुन आता त्या दोघींकडे पाहतो आणि मनातल्या मनात विचार करतो, तन्वी आणि मिसेस सायलींमध्ये रस्सीखेच चालली आहे आणि ती रस्सी मीच बनलोय. या रस्सी खेचाखेचीमध्ये मिसेस सायलींना सांगताच नाही आलं की तन्वी काल रात्री माझ्या रूममध्ये होती आणि जर मी सांगितलं नाही तर मलाच खूप गिल्टी वाटेल आणि मनात पण ते राहील. तेव्हा अर्जुन आता विचार करत असतो की सायलीला सांगावंच कसं. मग आता इकडे घरातील सर्वजण बसलेले असतात. तेव्हा सायली आता प्रियाचा हात पकडूनच तेथे तिला घेऊन येते.
आणि म्हणते, आई पूर्णाजी ऐका ना, तन्वी आज आपल्यासाठी काहीतरी खायला बनवणार आहे. मग आता सर्वजण तिच्याकडे पाहत राहतात. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, मग Pratima ला खूप गुलाबजामुन आवडतात ना, मग तिच्यासाठी गुलाबजामुन बनव. तेव्हा प्रिया विचारते, गुलाबजामुन? त्यावेळी गुलाबजामुन बनवण्यासाठी त्याची तयारी करण्यासाठी खूप वेळ लागेल, आपण सोपं असं काहीतरी तिला बनवायला सांगू. कल्पना म्हणते. मग सर्वजण विचार करत असतात. तेव्हा सायली म्हणते, मग लापशी चालेल का? तेव्हा आता ती Raviraj ला विचारते, Pratima त्यांना चालेल ना लापशी? मग आता तो म्हणतो, हो चालेल. मग आता सायली पुन्हा प्रियाचा हात पकडते आणि तिला किचनमध्ये घेऊन जाते. तेव्हा कल्पना मात्र हसत असते. तेव्हा आता सायली म्हणते, एक काम कर प्रिया, आजपासून किचन तुझंच, जोपर्यंत तू इथे आहे ना तोपर्यंत. तेव्हा प्रिया आता डोक्यालाच हात लावते. तेवढ्यातच अर्जुन आता पोटाला हात लावत पोट खूप दुखतंय असं म्हणतच तेथे हॉलमध्ये येतो. घरातील सर्वजण विचारू लागतात, असं अचानक कसं झालं, तुझं पोट अचानक दुखायला लागलंच कसं? सायली आणि प्रिया देखील धावतच किचनमधून बाहेर येतात. तर प्रिया म्हणत असते, चल मी तुला औषध देते. सायली त्याला एकीकडे वळते आणि म्हणते की नाही, मी तुम्हाला ओव्याचं पाणी देते. त्यावेळी आपल्या घरातच डॉक्टर आहे, येईल ते इतक्यात, असं म्हणून सायली आता अर्जुनला सांगत असते. तर दुसरीकडे प्रिया आता अर्जुनला ओढते आणि म्हणते, मला अरे औषध माहीत आहे, चल आपण जाऊ रूममध्ये, मी तुला औषध देते, तुला बरं वाटेल. पूर्णाजी म्हणतात, नको, ओव्याचंच पाणी कर सायली. त्यावेळी ठीक आहे असं आता सायली म्हणते. अर्जुन म्हणतो, मी रूममध्ये जातो, तोपर्यंत सायली तू ओव्याचं पाणी घेऊन ये. तेव्हा ठीक आहे असं म्हणून सायली आता किचनमध्ये जाते. तेथे गेल्यानंतर आता प्रिया देखील तिच्या पाठोपाठ जाते आणि लगेच मोबाईलवर सर्च करत असते, मी सुद्धा काहीतरी अर्जुनसाठी घरगुती उपाय आता करतेच, म्हणजे त्याचं पोट तरी राहील. इकडे सायली आता ओव्याचं पाणी घेऊन आलेली असते आणि त्याला म्हणते की पटकन प्या. मग आता तो म्हणतो, मला माहीत आहे कशामुळे हे सगळं होतंय. त्यावेळी ती विचारते, कशामुळे होतंय तुम्ही सांगू शकाल का? मग आता मला असं वाटतंय की पित्तामुळे हे होत असेल, तुम्ही ना जागरण करता आणि पावसाळ्यात हे असं होतंच, असं म्हणून सायली विचार करते. आणि जर तुम्हाला या ओव्याच्या पाण्याने सुद्धा बरं वाटलं नाही ना तर मग डॉक्टरकडे न्यावं लागेल असंही ती म्हणते. तेव्हा अर्जुन म्हणतो, थांबा, माझं पोट त्याच्यामुळे नाही दुखत, मी तुम्हाला सांगतो. अहो काल रात्री जेव्हा तुम्ही इथे नव्हतात ना तेव्हा तन्वी या रूममध्ये आली होती आणि तुम्ही जेव्हा इकडे आला होतात ना तेव्हा ती बाथरूममध्ये लपली होती, हेच मला तुम्हाला सांगायचं होतं, म्हणून माझ्या पोटात दुखतंय. आता असं सांगितल्यावर अर्जुनच्या पोटात लगेच दुखणं बंद होतं आणि तो गालातल्या गालात हसतो आणि सायलीकडे पाहतो. तेव्हा सायलीला आता समजतं की काल रात्री प्रिया म्हणजे इथे आली होती. त्यावेळी आता अर्जुनला ती म्हणते की खरंच इथे आली होती का ती? तुम्ही नजरेने सुद्धा मला खुणावून सांगू शकला असतात ना की इथे ती लपली आहे म्हणून बाथरूममध्ये.
असं म्हणून ती रडू लागते आणि एका जागी बसते. अर्जुन आता तिला मनवत असतो की प्लीज तुम्ही असं रडू नका, अहो मी तुम्हाला सांगणार होतो पण मला तुमची खूप भीती वाटत होती. त्यावेळी सायली म्हणते, कसं आहे ना, मी आजपर्यंत समजत होते की ही रूम माझीसुद्धा आहे, पण मला आत्ता समजलं की ही रूम माझी नाही आहे, ही रूम फक्त आहे ना ती तुमची आहे. अहो माझ्या परवानगीशिवाय ती प्रिया इथे येऊच कशी शकते? अर्जुन म्हणतो, अहो मी तिला खूप वेळा सांगत होतो येऊ नकोस म्हणून, पण मी जेव्हा दरवाजा उघडला ना तेव्हा ती भस्कन अशी आतमध्ये आले. तेव्हा सायली म्हणते, मग तुम्ही तिला विरोध का नाही केलात? अर्जुन म्हणतो, कसा करणार मी विरोध, ती जातच नव्हती बाहेर. तेव्हा आपण हे फक्त नाटक करतोय मिसेस सायली म्हणून आता तो लगेच दरवाजाकडे पाहतो तर तिथे कुणीतरी आलेलं असतं. तर आता अर्जुन खूपच घाबरतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन Raviraj ला विचारतो, जेव्हा Pratima आत्याची आपल्याला गेल्या महिन्यामध्ये डेड बॉडी सापडली होती तेव्हा ती तन्वीच्या DNAशी मॅच झाली होती, मग ती डेड बॉडी तन्वीच्या DNA बरोबर मॅच झालीच कशी, कारण आता Pratima आत्या तर आली आहे. तेव्हा Raviraj ला देखील टेन्शन येतं. मग नंतर आता सायली प्रियाला धमकी देते, जेव्हा एखादी परस्त्री आपल्या नवऱ्याजवळ येण्याचा प्रयत्न करते ना तेव्हा ते बायकोला अजिबात आवडत नाही, ती नागिनीसारखी फणा काढून अशी त्या परस्त्रीसमोर उभी राहते. त्यावेळी प्रिया आता म्हणते, मी तुला चॅलेंज करते, कारण तुझ्या या घरात राहून तुझ्या नवऱ्याला मी एवढं आपलंसं करून घेईल ना की तो माझ्यासारखं मागे मागे फिरत राहील. तेव्हा सायलीला आता तिचा खूप राग येतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.